नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण या देशामध्ये जो ED, CBI यांचा धाक दाखवून या देशातले भाजपाच्या विरोधात असणारे पक्ष संपवण्याचा घाट भाजपाचे अमित शहा, नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस कसे करतात ते आज आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. खरं म्हणलं तर या देशामध्ये भाजपाच्या बऱ्याचशा लोकांनी आवाहन केले की भाजपाच्या विरोधातले सर्वच पक्ष समूळ नष्ट करायचे आहेत, अशा पद्धतीचं आम्ही काम करणार आहोत, असं भाजपाच्या कित्येक नेत्यांनी चंग बांधलाय. पण हा चंग कायमस्वरूपी टिकून राहत नाही, कुणाचीही सत्ता घर बांधून राहत नाही, हा मागील इतिहास सांगतोय. खरं पाहिलं तर सर्वोच्च न्यायालयाचे भूषण गवई यांनी या ईडीच्या आणि सीबीआयच्या अधिकाराला एवढं झापलं की सर्वोच्च न्यायालय म्हणाले की तुम्ही मर्यादा ओलांडत आहात आणि तुम्हाला असं बेकायदेशीर काम करता येणार नाही, म्हणून ईडीवर अशा गैरप्रकारे जी नेत्यावर ईडीचा धाक दाखवणे, सीबीआयचा धाक दाखवणे आणि अधिकाऱ्यांना, या पदाधिकाऱ्यांना, पक्षाच्या पदाधिकाऱ्याला, नेत्यांना गैरमार्गाने ताब्यात घेता येणार नाही अशी बंदीच सर्वोच्च न्यायालयाने घातली. आणि ईडीच्या, सीबीआयच्या अधिकाऱ्याला फटकारलं, जबरदस्त फटकारलं. आता हे फटकारल्यामुळे देशातल्या सर्वच पक्षांनी सर्वोच्च न्यायालयाचं अभिनंदन केलं आणि आभार व्यक्त मानला. आभार. खरं म्हटलं तर अशा प्रकारे या देशाच्या संघ राज्याचा पाया कमजोर करण्याचं काम भाजपाचे नरेंद्र मोदी, अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस करतात आणि बाकीचे सर्वच त्यांचे नेते अशाच पद्धतीनं देशामध्ये बोलतात. जर आपल्या विरोधामध्ये भाजपाला कमजोर करण्यासाठी जर विरोधी पक्ष आणि विरोधी पक्षाचा नेता जर झाल बोलत असेल तर निश्चित त्याच्यावर ईडीची कारवाई, सीबीआयची कारवाई केली गेली. आता संबंधित नेत्याला गैरमार्गाने ईडीने ताब्यात घेतले आणि असाच दबाव इतर पक्षाच्या प्रत्येक नेत्यावर टाकत टाकत भाजपाच्या विरोधात जर बोलाल तर याद राखा, तुम्हाला निश्चित ईडीच्या चौकशीमध्ये टाकल्याशिवाय राहणार नाही. असाच डायरेक्ट दम देतात हे भाजपाचे लोक. आणि याच्यामुळे या देशाची कमजोरी आणि देशाचं स्वातंत्र्य असणारे, अभिव्यक्ती स्वतंत्र असलेले जे नेते आहेत, प्रखर बोलणारे, त्याच्या स्वातंत्र्यावर दबाव आणण्याचं काम या भाजपाच्या नेत्यांनी केलेलं आहे. बघा, सर्वोच्च न्यायालय जर ईडीला अशा गैरमार्गाने कार्यकर्त्याला अटक करता येणार नाही असं जर सांगत असेल तर ही सर्वोच्च न्यायालयाला सांगण्याची वेळ काय यावी? याचाच अर्थ असा आहे की भारतीय राज्यघटनेची आणि त्या भारतीय राज्यघटनेत असणाऱ्या कलमाची हे लोक नासधूस करत आहेत. कलम पायदळी तुडवत आहेत. राज्यघटनेच्या नियमाप्रमाणे हे लोक वागत नाहीत. अशा पद्धतीनं आजच्या या लोकशाहीच्या भारत देशामध्ये हे वास्तव चित्र दिसत आहे. याचा प्रत्येक भारतीयानं विचार करणं गरजेचं आहे. महत्त्वाचा मुद्दा असा की या देशामध्ये कोणतीही निवडणूक येऊ द्या, त्या निवडणुकीच्या अगोदर ईडी, सीबीआय या संस्थेचा आपल्या भाजपाच्या विरोधात असणाऱ्या नेत्यावर निश्चित धाक दाखवला जातो, त्याला अटक केलं जातं, त्याच्यावर दबाव आणला जातो, मग आपल्या पक्षात येण्यासाठी भाग पडतात. आणि हे सर्व करायचं आणि आपल्या पक्षाची मजबूती करायची, हे काय एकट्या महाराष्ट्रामध्ये चालत नाही. भारतात असणाऱ्या सर्व राज्यामध्ये हे भाजपाचे नेते अशाच प्रकारे काम करून आपला पक्ष मजबूत करण्याचं काम आणि आपलाच पक्ष सत्तेत राहिला पाहिजेत अशा पद्धतीची ईडीच्या साह्याने आपलं काम करून घेतात. म्हणजे ईडीला, सीबीआयला गैरमार्गाने काम करण्यासाठी हेच लोक आदेश देतात आणि म्हणून आपल्या विरोधात कुणीही काम करत नाही, अशी परिस्थिती आज देशामध्ये चालू आहे. खरं म्हणलं तर ईडी आणि सीबीआयला आपल्या मर्यादेचं भान राहिलेलं नाही. वरून आदेश आले रे आले की बेकायदेशीर ईडीनं आणि सीबीआयनं बरेचसे या देशातले पक्षाचे नेते ताब्यात घेतले आणि त्यांच्यावर दबाव आणण्याचं काम या ईडीचे आणि सीबीआयच्या लोकांनी केले आणि याच्यावर अंकुश ठेवून सर्वोच्च न्यायालयाने यांचं भांडं फोडलं, यांना फटकारलं, यांना सांगितलं की हे तुम्हाला असं करता येणार नाही आणि असं जर केलं तर याद राखा, तुम्हाला असं करण्यासाठीच बंदी आणत आहेत, म्हणून बंदी आणली गैरकारभार करणाऱ्या या ईडीच्या अधिकाऱ्यावर. आणि एक महत्त्वाचा त्यांचा फायदा काय झाला तर ईडीच्या आणि सीबीआयच्या साह्यानं जो दबाव आणला देशामध्ये, त्या दबावाच्या माध्यमातून भाजपाचे लोक आर्थिकदृष्ट्या खूप खूप मोठ्या प्रमाणामध्ये ताकदवान झाले आणि ताकदवान बनले. आणि हे बनल्यामुळे बाकीच्या पक्षाला भाजपाच्या विरोधात लढण्याची ताकद राहिली नाही आणि म्हणून भाजपाचा उमेदवार म्हटलं की समोरचा विरोधी पक्षाचा नेता ईडीला, सीबीआयला भिवून त्यांच्या विरोधात सुद्धा उभारण्याची ताकद विरोधी पक्षाच्या नेत्याकडे राहत नाही, अशी परिस्थिती आज देशामध्ये निर्माण झाली. तामिळनाडूतील एक प्रकार असाच झाला.
आणि न्यायालयात हे प्रकरण गेलं त्यावेळेस सर्वोच्च न्यायालयाने ईडीला फार मोठ्या प्रमाणामध्ये झटका दिला आणि त्यांना सांगितलं, हे तुम्हाला असं करताच येणार नाही. आणि म्हणून सरन्यायाधीश भूषण गवई यांनी आता ईडीच्या तपासावर बंदी आणलेली आहे. म्हणजे ईडीचे जे तपास आहेत, अगोदर माणसाला अटक करायचं आणि मग तपास करायचे. आणि तपास जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत तो संबंधित निष्पाप माणूस आतमध्येच, त्यानं बाहेर आल्यावरच बाकीचं काय आहे ते करायचं, पण जोपर्यंत तपास लागत नाही तोपर्यंत तो जेलमध्येच राहणार, अशा पद्धतीचा दबाव गट भाजपाने केला. आणि तशा पद्धतीने कित्येक लोक विरोधी पक्षाचे नेते अटक करण्याचं काम या भाजपाने ईडीच्या आणि सीबीआयच्या साह्याने केलं. हे वास्तववाद आपण महाराष्ट्रात दिल्लीमध्ये पाहिलेला आहे. बघा, या भाजपाने गुंडशाही आणि झुंडशाही सुरू केली होती आणि ही गुंडशाही आणि झुंडशाहीला पायबंद करण्याचं काम आता सर्वोच्च न्यायालयाने केल्याबद्दल या देशातल्या सर्वच विरोधी पक्षाच्या नेत्याने सर्वोच्च न्यायालयाचा आभार मानलाय की असा सरन्यायाधीशाचा कायदा नियमाप्रमाणे चालवणारे नवीनच झालेले सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश भूषण गवई यांनी या अनधिकृत गैरकारभाराला आणि ईडी आणि सीबीआय जे आपल्या पक्षाच्या विरोधात असणाऱ्या नेत्याला अनधिकृत गैरप्रकारे अटक केलं जात होतं त्याला चाप बसवण्याचं काम भूषण गवई साहेबांनी केलेलं आहे आणि त्याच्याबद्दल पूर्ण देशामध्ये भूषण गवईच्या कामाचं कौतुक होत आहे. आणि विरोधी पक्ष सर्वच भाजपाला सोडून ज्या पक्षाचे नेते आहेत त्यांनी भूषण गवई सर न्यायाधीशांचं आभार मानलंय, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. आता अशाच प्रकारे महाराष्ट्रामध्ये कसेही पुरावे नसताना अगोदर विरोधी पक्षाचे नेते अटक केले. आता अटकमध्ये कोणते कोणते नेते काही कारण नसताना, काही पुरावा नसताना अटक केले आणि भाजपानं आपल्या पोटातलं कपटपण या देशाच्या नजरेस आणून दिलं. आम्ही किती कपटी आहोत, आमच्या जो विरोधात जाईल तो जेलमध्ये जाईल, ही भूमिका भाजपाने महाराष्ट्रामध्ये राबवण्याचं काम केलं. आणि जे चोर जरी असतील, भ्रष्टाचारामध्ये अडकले जरी असतील, त्यांच्या सिंचन फाईल चालू जरी असतील, तरी आमच्या सोबत आलं की शेप शेप आहे, बिंदास्त झोपा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. आणि जर कोणी सत्यनीतीने प्रामाणिकपणाने या भाजपाच्या विरोधात आपल्या पक्षाशी एकनिष्ठ राहून काम जर करीत असेल तर ती काही कारण नसताना जेलमध्ये गेलेले आहेत. आणि त्याच्यापैकी बघा, अनिल देशमुख काय संबंध होता, काहीच पुरावे सापडले नाहीत. अनिल देशमुख जेलमध्ये सडले आणि जेलमधून सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने त्यांना सोडावं लागलं. नवाब मलिक, संजय राऊत, एकनाथ खडसे यांच्या तर कुटुंबाला सुद्धा मध्ये घातलं होतं काही कारण नसताना. आता हे जामीनवर बाहेर आहे, पुरावे काही नाहीत, पण काही कारण नसताना यांना जेलमध्ये सडवण्याचं काम या भाजपाने केलंय. म्हणजे भाजप किती कपटी आहे आणि किती काळ्या काळजाचा आहे. आमच्या विरोधात जो बोलेल त्याला थांबवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हीच भूमिका भाजपाची आहे. अशा पद्धतीनं संजय राऊत, शिवसेनेचे प्रवक्ता उद्धव बाळासाहेब ठाकरे तथा खासदार हे स्पष्टपणे सांगतात, यांची नियती अशी आहे आणि म्हणून महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षाच्या नेत्याला अशा पद्धतीनं जेलमध्ये घातलेलं आहे. दिल्लीचे अरविंद केजरीवाल यांना सुद्धा जेलमध्ये घालण्याचं काम काही कारण नसताना या भाजपाने केलं. बघा, आता दबाव टाकल्यामुळे काय काय झालं. दबाव टाकल्यामुळे काँग्रेसचे अशोक चव्हाण भाजपामध्ये गेले, ईडीला भिवून जेलमध्ये जाण्यापेक्षा यांच्या सोबत गेलेलं बरं. बसवराज पाटील तसेच गेले.
उगा तुम्ही काळजी करण्याची गरज नाही, पण विचार करा. प्रताप सरनाईक असेच गेले, आनंद अडसूळ असेच गेले, ईडीचा धाक दाखवून भाजपामध्ये. आता बघा, कर्नाटकचे DK Shivakumar, दिल्लीचे अरविंद केजरीवाल, मनीष सिसोदिया, संजय सिंग, सत्येंद्र जैन हे आपचे सर्व मंत्रिमंडळ भाजपाच्या विरोधात सारखं बोलत होते. आता संजय सिंग हे तर जबरदस्त बोलत होते, अरविंद केजरीवाल तर यांची चिरफाडच करत होते, मनीष सिसोदिया हे सुद्धा प्रखर, यांना समूळ नष्ट करण्याचा प्रयत्न केला, पण हे संपत नसतात, पुन्हा अजून उभारी घेत असतात. जरा थांबा, भाजप या देशामधून हद्दपार होणार आहे, म्हणजे केंद्राच्या सत्तेतून हे पाय उतार होणार आहे. हे बारक्या लहान लहान लेकराला सुद्धा कळत आहे, कारण ज्यावेळेस एखाद्या गोष्टीचा शेवट होतो त्यावेळेस ते भडकाऊ बोलत असतं. मेणबत्ती शेवटला फार मोठा भडाका करते आणि त्यावेळेस ती इजते. अगदी तशाच प्रकारे केंद्रातल्या सत्तेचं चाललेलं आहे. नरेंद्र मोदी, अमित शहा आणि महाराष्ट्रातले देवेंद्र फडणवीस हे कारभार करत आहेत आणि ही जनतेच्या लक्षात आलेलं आहे. आणि म्हणून यापुढे भाजपाचा कारभार या देशातला, प्रत्येक राज्यातला संपुष्टात येणार आहे, कारण हे खोटं बोलतात. कुठं आहे लाडक्या बहिणीचे 2100 रुपयानं पेमेंट अजून झालंय का? नाही. 2 कोटी नोकऱ्या लोकांना मिळाल्यात का? नाही. भाव, प्रत्येक वस्तूचे भाव कमी झालेत का? नाही. शेतकऱ्यांच्या कर्ज माफ झालेत का? 1000 शेतकरी मेलेले, आत्महत्या करून मेलेत. असे कित्येक तर शेतकरी मरत आहेत, मोलमजुरी करणारे माणसं मरत आहेत आणि उद्योगपतीचे 16 लाख हजार कोटी रुपये माफ होतात. काय परिस्थिती काय? देशाचं सरकार हे गोरगरिबाचं नाही, महाराष्ट्राचं सरकार सुद्धा गोरगरिबाचं नाही, हे उद्योगपतीचं सरकार आहे. हे आता भारतीय प्रत्येक मतदारानं लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि खरं म्हणलं तर प्रत्येक मोठमोठे पेपर वाचा तुम्ही, लोकसत्ता वाचा, पुण्यनगरी वाचा, लोकमत वाचा, सामना वाचा, या सर्व पेपरमध्ये जे विद्वान लोक आहेत, ज्यांनी भारताचा इतिहास लिहिला, असे सुद्धा लोक म्हणतात की भाजप हे जनतेवर दबाव आणून कारभार करत आहे. या देशामध्ये महागाईचा भडाका उडाला आहे आणि तरीसुद्धा विरोधी पक्षाचे नेते जर आपल्या विरोधात बोलत असतील तर त्यांना पुन्हा अजून ईडीचा धाक आणि सीबीआयचा धाक दाखवून आपल्या पक्षात येण्याची त्यांना धमकी दिली जाते. आणि जर नाही आलास तर सीबीआय ईडीमध्ये जेलमध्ये जावं लागेल, आलाच तर सुखरूप आमच्या पक्षामध्ये तुला राहावं लागेल, अशी भूमिका आजपर्यंत भाजपाच्या सर्वच नेत्यांनी आखली होती. आता ती भूमिका बंद करण्याचं काम सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी बंद केले. तर बघूया यापुढे भाजप कोणची चाल खेळणार आहे आणि कोणती चाल खेळून विरोधी पक्षाला संपवण्याचं काम करणार आहे, का सगळे विरोधी पक्ष एक होऊन भाजपाला संपवण्याचं काम करणार आहेत, ते बघूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि खरंच या चॅनलला आपण नवीन असाल तर वेगवेगळ्या देशहिताच्या, समाजहिताच्या, राज्याच्या हिताच्या, गावाच्या हिताच्या, शहराच्या हिताच्या आणि सर्वसामान्य जनतेच्या हिताच्या बातम्या पाहण्यासाठी आपण खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. हे सर्व सार या व्हिडिओमध्ये जे मत मांडलेले आहेत ते मत संजय राऊत खासदार यांनी सामनाच्या अग्रलेखामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे आणि तशाच पद्धतीचं मत पूर्ण भारतीयांचं आहे. हे मत वर्तमानपत्राच्या किंवा यूट्यूब चॅनलच्या संपादकाचं नसून हे जनतेचं मत आहे, हे जनतेचं म्हणणं आहे. याच्यावर भाजपाच्या सर्वच नेत्याने आणि या देशातल्या सर्वच जनतेनं विचार करावा एवढीच जनतेकडून अपेक्षा. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा संपादक तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.